सटवाईवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथील एका शेतकऱ्याच्या गायीने 4 वासरांना जन्म दिला आहे. यातील 2 गोरी असून 2 कालवडी आहेत. सुरेश विठ्ठल फरताडे असे या शेतकऱ्याचं नाव असून या आधी या गायीनं 2 वासरांनाही जन्म दिला होता. अशा या आश्चर्यकारक घटनेमुळे परिसरातील नागरिक गायीला व वासरांना पाहण्यासाठी मोठी गर्दी करताना दिसून येत आहेत.
थोडं पेलं की लगेच तरतरी सुटते ह्याला बी. आपल्या गावात किती किलोमीटर आहे आपल्या गावातून? इथं आणून सोडतो आणि संध्याकाळी तिकडे जाते, तिकडे जाऊन बसते कुठे बी.
पुन्हा ती सापडा नाही सान उठवायची का?
हां. दररोज सकाळ संध्याकाळी कुठं नाही, दुपारी एक बार. वासर पाणी.
कुठून आणली गाई?
हा.
कुठून आणली होती?
येरकडे म्हणून कुठून नाही.
ह्याच्या आधी केव्हा झालं ते काय असं पहिलं 2 3 काय?
दोन झालती.
2 झालती का? बर बर. आता 4 झाली.
चार. धरतीला पुढून. पुढचं पाय कर सर.